नमस्कार, मी यशस्विनी. मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हिंदू धर्मातील सर्वात प्राचीन परंपरांपैकी एक म्हणजेच शक्तिपीठांची परंपरा. ही फक्त धार्मिक नाही तर इतिहास, पुराणकथा आणि भक्तिभावांचा संगम आहे. पण तुम्हाला माहीत आहे का Shaktipeeth अस्तित्वात कशी आलीत? नवरात्रीच्या निमित्तानेच आज आपण जाणून घेणार आहोत या शक्तिपीठांबद्दल. पौराणिक कथेनुसार राजा दक्षाने यज्ञ केला, पण भगवान शंकराला आमंत्रण दिलं नाही. शंकराचा अपमान सहन न झाल्याने देवी सतीने म्हणजेच पार्वतीने यज्ञकुंडात उडी घेतली. संतापलेल्या शंकराने सतीचं जळालेलं शरीर उचललं आणि आक्रोश केला. मग भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने तिचे तुकडे केले. ते तुकडे जिथे जिथे पडले त्या ठिकाणी शक्तिपीठे बनली. ही शक्तिपीठं पूर्ण भारतभर पसरली आहेत. विशालाक्षी, लिंगधारिणी, ललिता, कामाक्षी, पद्माक्षी, रेणुका, गोमती, कामचारिणी इत्यादी त्यापैकी काही ठिकाणं आहेत. भाविक इथे मोठ्या संख्येने गर्दी करतात. त्यापैकीच महाराष्ट्रात एकूण 3.5 शक्तिपीठे आहेत. ती शक्तिपीठे कोणती याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाणारी कोल्हापूरची महालक्ष्मी म्हणजेच अंबाबाई ही 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. राष्ट्रकूट आणि शिलाहार राजाने बांधलेले हे मंदिर संभाजी महाराजांच्या काळात पुन्हा उभं राहिलं. हे देवालय शिलाहारापूर्वी करहारक म्हणजेच कराड येथील सिद्धवंशी राजाने बांधले असावे असंच काही संशोधक सांगतात. आजही 40 किलो वजनाची ही महालक्ष्मीची भव्य मूर्ती भाविकांना आकर्षित करते. दुसरे शक्तिपीठ जे तुळजाभवानीचे आहे. धाराशिव शहरात वसलेलं तुळजापुरातलं हे शक्तिपीठ. इथे नवरात्र उत्सव तब्बल 21 दिवस चालतो. तुळजाभवानीने प्रत्येक युगात असुरांचा संहार करून धर्माचे रक्षण केले असं पुराण सांगतं. नंतर आहे माहूरगडची रेणुका माता, जी परशुरामाची आई म्हणून देखील ओळखली जाते. आख्यायिकेनुसार परशुरामाने आईचा वध केला आणि नंतर तिचं मुखरूप माहूरगडावर प्रकट झालं. आजही इथे तांदळारूप मुख पूजलं जातं. नाशिकजवळ वणी येथील सप्तशृंगीचे शक्तिपीठ हे अर्धशक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. सप्तशृंगी देवीचे मंदिर 4800 फूट उंचावर उभे आहे. 18 हात असलेली ही महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वतीची त्रिगुणात्मक रूपं मानली जातात. हीच ती महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठे, जिथं भक्तिभाव, इतिहास आणि परंपरेचा संगम आपल्याला दिसून येतो.